नमस्कार मुंबईकर. तर मी आज पोचलो आहे ट्रॉम्बे जेटी, आपल्या मुंबईमधील मानखुर्दकडील शेवटचं टोक ट्रॉम्बे जेटी. अनेक कोळी बांधवांच्या इथे होड्या लागलेल्या आहेत. आत्ता सध्या ओहोटी चालू आहे. बरोबर दुपारी 2-3च्या नंतर इथे भरती चालू होईल, तेव्हा या सगळ्या कोळी बांधवांच्या होड्या समुद्रात जाऊन मच्छी पकडण्यासाठी प्रस्थान करतात. तर हे असं आहे ट्रॉम्बे जेटी, चिता कॅम्प. याला चिता कॅम्प ट्रॉम्बे जेटी असंही संबोधलं जातं. आपल्या सायन ट्रॉम्बे रोड ही आपली बस क्रमांक 352 हा मार्ग इथपर्यंत ट्रॉम्बे गावापर्यंत येतो. या समुद्रामध्ये अनेक फ्लेमिंगो पक्षी तुम्हाला दूरवर दिसतील. तर असं आहे जेटी बंदर, ट्रॉम्बे जेटी. धन्यवाद.